नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट, नाटक, टीव्ही मालिकांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे ज्येष्ठ अभिनेत्याने नुकताच या जगाचा निरोप घेतलाय. चला तर पाहूयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रेमा तुझा रंग कसा, कथा नव्या संसाराची, बदफैली, वरचा मजला रिकामा, व्यक्ती आणि वल्ली, सौजन्याची ऐशी तैशी अशा एकापेक्षा एक सरस नाटकात अस्मिता, श्रीयुत गंगाधर टिपरे, अरे वेड्या मना, आई कुठे काय करते या मालिकांत तर पैसा पैसा, वहिनीची माया, आराम हराम है अशा विविध चित्रपटात अभिनय करून प्रेक्षकांच्या मनात आपली ओळख कायम निर्माण करणारे ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर यांनी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला होता. त्यांची आई कुठे काय करते या मालिकेतील कांचनाजीच्या भावाची व्यक्तिरेखा प्रेक्षकांना खूपच आवडली होती. त्यांनी समांतर या वेबसिरीजमध्येही ज्योतिषाची भूमिका साकारली. तसेच त्यांनी सिंगम या चित्रपटात देखील काम केले. अभिनेते जयंत सावरकर यांच्या छोट्या मात्र महत्त्वाच्या भूमिका संस्मरणीय ठरल्या. जयंत सावरकर यांना चाहत्यांनी, नेटकऱ्यांनी आदरांजली वाहिली. तसेच अनेक सेलिब्रिटींनीही त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातील लोकप्रिय विनोदवीर समीर चौघुले यांनी देखील अभिनेते जयंत सावरकर यांच्या आठवणींना उजाळा दिला होता व ते म्हटले होते की दिग्गज रंगकर्मी नटश्रेष्ठ अण्णा सावरकर आज आपल्यातून गेले. तरुणांना लाजवेल असा रंगकर्मी आज निघून गेला. अशा शब्दात समीर चौघुले यांनी आपलं दुःख व्यक्त करत अण्णा म्हणजे जयंत सावरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.